तुम्हाला माहीत आहे का, मृत्यूच्या वेळी व्यक्तीला नेमक्या कोणत्या लक्षणांचा आणि पीडांचा सामना करावा लागतो? तसेच मृत्यूनंतर जीवात्मा कोठे जातो? गरुड पुराणामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की मनुष्याला त्याच्या पाप आणि पुण्याच्या नुसार वेगवेगळ्या यातना दिल्या जातात. अर्थात जेव्हा जीवात्मा आपल्या कर्मभोगामुळे वर्तमान शरीराचा त्याग करतो, त्या निर्णायक क्षणी त्या व्यक्तीसोबत काय घडते हे सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगणार आहोत. हे वैदिक आणि पौराणिक ज्ञान अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, अधिक वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गरुड पुराणातील वर्णनानुसार मनुष्य या संसारामध्ये जन्म घेऊन आपल्या पूर्वजन्मी केलेल्या पापपुण्याच्या कर्मांची फळे चांगल्या वाईट रूपात भोगत असतो. जेव्हा या जीवनाचा अंत जवळ येतो, म्हणजेच मृत्यू निकट येतो, तेव्हा तो प्राणी आपल्या परिवाराच्या, आप्तेष्टांच्या, स्नेहाच्या वेदनेने व्याकुळ होतो. तो आपल्याच माणसांमध्ये असूनही एकाकी पडतो आणि रडत रडत त्यांच्यामध्येच प्राणत्याग करतो. ज्या क्षणी प्राण शरीरातून निघून जातात, त्या क्षणी त्याचे चैतन्यमय शरीर एका जड वस्तूमध्ये, एका लाकडाच्या उंडक्याप्रमाणे बदलते. जेव्हा मृत व्यक्तीचे प्राण कंठामध्ये येऊन अडकतात, म्हणजेच प्राण निघण्याची अंतिम अवस्था येते, त्यावेळी त्या व्यक्तीला एक विशेष दिव्य दृष्टी प्राप्त होते. या दृष्टीद्वारे तो संपूर्ण संसार, आपले जीवन, आपले नातेसंबंध आणि विश्वाचे विराट स्वरूप एकाच क्षणात पाहतो. तो सर्व काही अनुभवत असतो, पण काहीही बोलण्यास असमर्थ असतो. त्याची वाचा कायमची हरपलेली असते. याच वेळी त्याला घेण्यासाठी यमलोकातून आलेले यमदूत दिसू लागतात. त्यांच्या भयावह रूपाला पाहून त्याच्या शरीरातील प्राणवायू आणि इतर वायू आपले स्थान सोडू लागतात, ज्यामुळे शरीरामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण होते. गरुड पुराणात म्हटले आहे की तो अंतिम क्षण त्या व्यक्तीसाठी एका कल्पासारखा, म्हणजेच कोट्यावधी वर्षांसारखा भासतो. एकाच वेळी 100 विंचवांनी दंश केल्यावर जेवढी असह्य पीडा होते, तेवढीच किंवा त्याहून अधिक वेदना श्वास निघताना त्या जीवाला सहन करावी लागते. यमदूतांच्या भयंकर रूपाच्या भीतीने त्या जीवाच्या तोंडातून लाळ आणि फेस गळू लागतो. ज्या मनुष्याने आयुष्यभर पापकर्मे केली आहेत, अशा पापी व्यक्तीचे प्राण गुदामार्गाने बाहेर पडतात, जे अत्यंत वेदनादायी असते. या उलट ज्या व्यक्तीने पुण्यकर्मे केली आहेत, सत्कर्मे केली आहेत, अशा पुण्यात्म्याचे प्राण मुखातून सहजपणे बाहेर पडतात.
प्राण शरीरातून बाहेर पडताच त्या जीवात्म्याला घेण्यासाठी यमदूत येतात. हे यमदूत दिसायला कसे असतात याचे वर्णन अत्यंत भयावह आहे. त्यांचे डोळे क्रोधाने लाल झालेले असतात, चेहरे विक्राळ आणि भयानक असतात. त्यांच्या हातात पाश आणि दंड असतो. त्यांचे शरीर नग्न, रंग कावळ्याप्रमाणे काळा कुट्ट, दात बाहेर आलेले आणि केस वरच्या दिशेला ताठ उभे राहिलेले असतात. अशी विशाल आणि शस्त्रधारी यमदूतांची फौज तिथे उपस्थित होते.
त्यांना पाहताच तो जीवात्मा भीतीने थरथर कापू लागतो आणि भयभीत होऊन मलमूत्र त्याग करतो. शरीर सोडल्यानंतर जीवात्मा केवळ अंगठ्याच्या आकाराचे सूक्ष्म शरीर धारण करतो. यमदूत त्या अंगठ्याच्या आकाराच्या जीवात्म्याच्या गळ्यात आपला पाश म्हणजेच फास अडकवतात आणि त्याला ओढत घेऊन जाऊ लागतात. ज्याप्रमाणे एखादा राजाचे शिपाई गुन्हेगाराला पकडून बांधून घेऊन जातात, त्याच प्रकारे यमदूत त्या जीवाला यमलोकाकडे खेचत नेतात. यमलोकाकडे जातानाचा मार्ग अत्यंत खडतर आणि दुःखदायक असतो. वाटेत यमदूत त्या जीवाला भविष्यात मिळणाऱ्या नरकांच्या यातनांचे, तेथील दुःखांचे वर्णन वारंवार सांगून त्याला घाबरवतात. ते म्हणतात, अरे दुष्टात्म्या, लवकर चल, तुला यमराजाच्या घरी जायचे आहे. आम्ही तुला लवकरच कुंभीपाक नावाच्या नरकात टाकू, जिथे तुला तुझ्या पापांची फळे भोगावी लागतील. जे दुरात्मा असतात त्यांना यमदूत आपल्या फासात जखडून मारहाण करत नेतात. या उलट ज्यांनी पुण्यकर्मे केलेली असतात त्यांना घेण्यासाठी स्वर्गातून देवदूत येतात आणि ते त्या पुण्यात्म्याला सन्मानाने आणि सुखाने आपल्या लोकांमध्ये घेऊन जातात. यमदूतांच्या धमक्या आणि मारहाणीमुळे त्या जीवात्म्याचे हृदय भीतीने फाटून जाते. तो कापत कापत आणि आपल्या पापकर्मांचे स्मरण करत पुढे जात असतो. यमलोकाच्या मार्गावर त्याला भुकेल्या कुत्र्यांकडून चाववले जाते. जेव्हा तो जीव भूक आणि तहानेने व्याकुळ होतो, तेव्हा त्याला सूर्यप्रकाशाच्या उष्णतेने तापलेल्या आणि वाऱ्याच्या वेगाने उडणाऱ्या वाळूमधून चालावे लागते. त्या मार्गात कुठेही सावली किंवा विश्रांतीसाठी जागा नसते. चालण्यास असमर्थ झाल्यावर यमदूत त्याला चाबकाचे फटके मारतात आणि फरफटत ओढत यमलोकाकडे घेऊन जातात. या कठीण मार्गावर चालताना तो जीव थकून खाली पडतो, मूर्छित होतो आणि पुन्हा उठतो. अशा प्रकारे अत्यंत यातना सहन करत त्याला अंधकारमय यमलोकात पोहोचवले जाते. यमलोकात पोहोचल्यावर यमदूत त्याला प्रथम घोर नरकांच्या यातना दाखवतात. तिथे वेगवेगळ्या पापांसाठी दिल्या जाणाऱ्या शिक्षा पाहून तो जीव आणखीनच भयभीत होतो. त्यानंतर त्याला धर्मराज यमराजासमोर उभे केले जाते. यमराजाचे दर्शन झाल्यावर त्याच्या पापांचे आणि पुण्यांचे हिशोब बघितले जाते. त्या जीवाच्या सर्व कर्मांची नोंद ठेवली जाते.
त्यानंतर यमराजाच्या आज्ञेने तो जीवात्मा पुन्हा मनुष्यलोकात म्हणजेच आपल्या जुन्या घरी परत येतो. इथे तो आपल्या मृत शरीराबरोबर आणि आपल्या नातेवाईकांजवळ 13 दिवसांपर्यंत राहतो. या काळात त्याचे आप्तेष्ट त्याच्यासाठी जे पिंडदान, तर्पण आणि इतर धार्मिक विधी करतात, त्यातून त्याला पुढील प्रवासासाठी शक्ती आणि शांती मिळते. म्हणून मृत्यूनंतरचे विधी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या 13 दिवसानंतर त्या जीवात्म्यासोबत पुढे काय घडते, त्याला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग, नरक किंवा इतर कोणत्या योनीमध्ये स्थान मिळते, हे सर्व आम्ही तुम्हाला गरुड पुराणाच्या पुढील भागात सांगू. आम्हाला आशा आहे की आमची ही प्रस्तुती तुम्हाला आवडली असेल. आपले विचार आणि प्रश्न व्यक्त करण्यासाठी खाली कमेंट करा. ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पौराणिक कथा आणि ज्ञानासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.